आज संपदा मुंडे, dr.Sampda Munde प्रकरणात आज शिवसेनेच्या सुषमाताई अंधारे या faltanला जात आहेत आणि फार मोठा निषेध तिथं त्यांच्यासह अनेक लोक व्यक्त करणार आहेत. खरं म्हणजे यासाठी मी सुद्धा आज faltanला जाणार होतो, पण काही व्यक्तिगत अडचणींमुळे मला तिथं जाता आलेलं नाही. तरीही त्यांना निदान पाठिंबा द्यावा या हेतूने मी हा व्हिडिओ करत आहे. डॉक्टर संपदा मोरे प्रकरण हे महाराष्ट्र कुठल्या थराला गेलेलं आहे हे दाखवणारं प्रकरण आहे. एक नेते भारतीय जनता पक्षाचे रणजित नाईक निंबाळकर यांच्यावरती असा आरोप आहे की ते जे ऊसतोडणी कामगार असतात त्यांना वेठीला धरतात आणि त्यांना मारहाण करून डॉक्टरांवर दबाव आणतात की तुम्ही खोटं फिटनेसचं सर्टिफिकेट द्या, असा दबाव आणतात, असा आरोप त्यांच्यावर आहे. हा सुषमा अंधारे यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन केला होता. त्या प्रकरणात जे काही आत्तापर्यंत घडलंय ते अत्यंत संतापजनक, अत्यंत उद्वेगजनक आहे. पहिल्यांदा मुख्यमंत्र्यांनी तिथे जाऊन क्लीन चिट देणं, दुसऱ्याच दिवशी, आरोप झाल्याच्या दुसऱ्या दिवशी राज्याचे मुख्यमंत्री जे गृहमंत्री पण आहेत ते तिथे जातात आणि सरळ सरळ रणजित नाईक निंबाळकरांना क्लीन चिट देतात. ही इतकी धक्कादायक आणि इतकी आक्षेपार्ह गोष्ट आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात ही कधीही अशा प्रकारची घडलेली नाही. ही कायदेशीरदृष्ट्या अतिशय चुकीची गोष्ट आहे. मुख्यमंत्री गृहमंत्री आहेत, त्यांच्या विभागाचा एक अधिकारी या प्रकरणात अडकलेला आहे, त्याला अटक झालेली आहे, त्यांच्या पक्षाचा एक नेता त्याच्या मागे आहे असं बोललं जातं आणि मुख्यमंत्री बिनधास्तपणे कुठलाही संकोच न बाळगता, कुठलीही तमा न बाळगता, कायद्याची कुठलीही तमा न बाळगता मुख्यमंत्री बिनधास्तपणे तिथे जातात आणि क्लीन चिट देऊन मोकळे होतात. हे अतर्क्य आहे. म्हणजे हे इतकी धक्कादायक गोष्ट महाराष्ट्राच्या इतिहासात घडलेली नाही. मुख्यमंत्र्यांनी तिथे जाऊन क्लीन चिट देणं याचा अर्थ मुख्यमंत्र्यांनी पोलिसांना, त्यांच्याखाली काम करणाऱ्या पोलिसांना असा संदेश देण्यासारखा आहे की मला या माणसाला वाचवायचं आहे, हा माणूस सोडून काय चौकशी करायची ते करा, हे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मुख्यमंत्र्यांचं पद संवैधानिक आहे, पण मुख्यमंत्री न्यायाधीश नाहीत. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी हे नीट लक्षात घ्यावं की ते न्यायाधीश नाही आहेत, ते पोलीस सुद्धा नाही आहेत, ते फक्त पोलिसांचे प्रमुख आहेत. त्यांनी असं करणं चूक होतं. दुसरी चूक रुपाली चाकणकर यांनी केली, ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत. त्यांनी त्या संपदा मोरेच्या चारित्र्यावर प्रश्न निर्माण केले. त्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत आणि किमान कायदा त्यांना कळत असेल, माझी अपेक्षा आहे, तसा कळत असेल तर अजितदादांनी त्यांना त्यांच्या पदाचा राजीनामा घेतला पाहिजे. जर रुपाली चाकणकर यांना एवढंही कळत नसेल की जरी संपदा मोरेंचे काही संबंध असतील, असा गृहीत धरू की काही अनैतिक संबंध होते, तरी अनैतिक संबंध हे कायद्याच्या कक्षेत येत नाहीत. कोणताही कायदा जर व्यक्ती प्रौढ असतील, दोन व्यक्ती 18 वर्षाच्या पुढच्या असतील, सज्ञान असतील, तर कायदा त्यांना अडवू शकत नाही. ही गोष्ट देखील बेसिक गोष्ट रुपाली चाकणकरांना कळत नसेल तर मला वाटतं की त्या क्वालिफाईड नाही आहेत त्या पदावर राहण्यासाठी, असं म्हणता येईल आपल्याला. रुपाली चाकणकरांनी हे नीट समजून घ्यावं की हा महिला आयोग आहे, आणि याचं काम महिलांचं संरक्षण करणे हा आहे. महिलांच्या खोड्या काढणे, ज्या महिलांवर अन्याय झाला, ज्या महिलेला मारलं गेलं, जिनी कथित रूपसे जिचा आत्महत्या म्हणतात कोणी आणि लोक म्हणतात की ती हत्या आहे, अशा महिलेच्याबद्दल तुम्ही संरक्षणाची भूमिका घेतली पाहिजे. तुम्ही त्या महिलेचं चारित्र्य काय काढताय? आणि तुम्हाला चारित्र्याचा कायदा पण माहिती नसेल तर तुम्हाला त्या पदावर राहण्याचाच अधिकार नाही. मला गंमत वाटते की अजितदादा का राजीनामा घेत नाहीत? मला खरंच कोडं पडलेलं आहे की एवढा जर बेसिक कायदा कळत नसेल तर मला वाटतं की रुपाली चाकणकरांचा राजीनामा घेतला पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे. हे जे सगळं प्रकरण घडलं त्याच्यात संपदा मुंडेंचा बळी गेलेला आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. एक बाई संपलेली आहे कायमची, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ही उद्या कोणाचीही मुलगी, कोणाचीही सून, कोणाचीही अगदी कोणाची बायकोसुद्धा असू शकते, कोणाची सून असू शकते. आणि त्यामुळं मला असं वाटतं की हे प्रकरण फार गंभीर आहे. या गंभीर प्रकरणाचा पाठपुरावा सुषमा अंधारे ज्या प्रकारे करतायत ते पाहता सुषमा अंधारेंना महाराष्ट्राने सगळ्या धन्यवाद दिले पाहिजे. बाकीचे पक्ष बऱ्याचपैकी मला याच्यावरती सावध भूमिका घेताना का माहीत नाही मला, काँग्रेस आणि राष्ट्रवादी तुटून का नाहीत पडत हे त्यांचे कोणीतरी ज्युनियर लेवलचे लोक बोलतायत, पण त्यांचे मोठे नेते याच्यावर बोलत नाहीत. का बोलत नाहीत ते रहस्य त्यांचं तेच जाणं. कदाचित नेहमीची त्यांची जी ती स्टाईल आहे त्याच्यानुसारही ते चाललं असेल. पण सुषमा अंधारेंचा पक्ष वगैरे सोडून द्या, सुषमा अंधारे एक बाई म्हणून ज्या प्रकारे लढा देत आहेत ते सॅल्युटेबल आहे असं मला वाटतं. आणि म्हणून मी सुषमाताईंच्या पाठीशी आम्ही सगळेजण खंबीरपणे उभे आहोत हे सांगण्यासाठी हा व्हिडिओ आहे. प्रत्यक्ष आज जरी फलटणला पोहोचू शकत नसलो तरी त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे. जेव्हा जेव्हा फलटणच्या विषयात आंदोलन होईल तेव्हा तेव्हा आम्ही त्यांच्या सोबत असू. सगळ्या महाराष्ट्राने सोबत राहायला पाहिजे, कारण आता महाराष्ट्र पराकोटीच्या अनागोंदीच्या टोकाला एका पोचलेला आहे आणि इथे लॉ अँड ऑर्डर, कायदा आणि सुव्यवस्था आहे की नाही असा प्रश्न निर्माण व्हावा इथपर्यंत हे गेलेलं आहे. त्यामुळे आता तुम्ही पण महाराष्ट्रातलं नाही, भारतातले कुठलेही नागरिक असा, तुम्हाला कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी आणि हे राज्य हे राज्य म्हणून राहावं असं वाटत असेल तर तुम्हाला सुषमाताई अंधारेंच्या पाठीमागे उभं राहावं लागेल. एवढंच सांगण्यासाठी हा व्हिडिओ.